ओ डबल एस एक्कावन्न फायनल, लगेच तुमच्या गाडीवर गाडी.
लगेच गाडी चला या.
पाच मिनिटात मागे सर पाहणार.
किती चारशे का पाचशे?
पाचशे इकडे काही करा.
पाचशे एकावन्न.
व्हरायटी कोणती?
आणि हे बघा, एक रुपया पण कमी नाही होणार तिथं ना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार सोमवार. आज दुपारचे वाजले तीन. तुम्ही बघू शकता आता सध्या दुपारचे तीन वाजता मार्केटमध्ये दोन लाईनी इतकी आवक झालेली. आज आपण दोन व्हिडिओ टाकणार आहे. हा लवकरचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे चला आता मंडीत जाऊन बघूया टोमॅटोला सध्या काय रेट मिळतोय. चला मंडीत जाऊन शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू आजचा काय सरासरी चालू आहे. काय भाव मागितले भाऊ आज?
चारशे एक्केचाळीस एकतीस.
व्हरायटी कोणती?
व्हरायटी आर्यमाने.
गाव कुठलं आपलं?
जोपूळ, चांदवड तालुका.
जोपूळ. ठीक आहे चालेल. आत्ता चालू वाटतं. काय भाव मागितले भाऊ आज?
आज मागा ना साडेपाचशे, हे आपलं साडेचारशे, पावणे पाचशे, पाचशे.
साडेचारशे पावणे पाचशे. ठीक. व्हरायटी कोणती? अरे मनमार व्हरायटीला साडेचारशे पर्यंत मागताय आज असं शेतकरी सांगताय मित्रांनो.
दे ना.
काय भाव मागितले भाऊ? काय भाव मागितले? नवीन आहे का? व्हरायटी कोणती?
अरे म्हणे चॅनल कोणतं?
Farm asset.
फार मरे.
एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. शेटजी काय चालू आहे आज? काय चालू आहे
पाचशे.
नवीन मालाला? दुबई का लोकल का?
नाही, लोकल लोकल.
ठीक आहे चालेल. मित्रांनो सरासरी मंडीमध्ये चांगल्यापैकी गर्दी आहे. नवीन मालाला म्हणजे जे नवीन एक्सपोर्ट क्वालिटीचे माल आहे ते पाचशे रुपयापर्यंत मागताय असं शेतकरी सांगताय आपल्याला. काय भाव मागितलं काका? काय भाव मागितलं? पावणे पाचशे. व्हरायटी कोणती?
ये अरे माने.
पहिला कुठं आहे का? कुठले माल कुठले? नांदुर्डी. ठीक. सरासरी मंडीमध्ये सगळे नवीनच माल मित्रांनो दिसत आहे, त्याच्यामुळे साडेचारशे पावणे पाचशे पर्यंत मागताय नवीन माल. बघूया काय भाव मागितलं काका? किती कुठं आहे याचा? कुठला माल? उर्दू. साडेचारशे रुपये. भाऊ काय भाव मागितले आज? व्हरायटी कोणती? अरे मान.
सरासरी जास्तीत जास्त आर्यमान आहे मार्केटमध्ये, साडेचारशे पर्यंत आर्यमान चालू आहे. काय भाव माहिती आहे का काही?
काय आता आलो आम्ही.
आता आले आर्यमान आहे का व्हरायटी?
अरे म्हणा, अरे
काय भाव माहिती आहे आज?
चारशे एकावन्न दे म्हणून राहिले, पावती दिली ना त्याला. म्हणलं पावणे पा- पाचशे लावा असं.
चारशे अक्कावन्न,
सरासरी जा चालू आहे चारशे एकाहत्तर.
साडेचारशे पुढे आहे बस थोडं.
चारशे
ठीक. सेठजी काय चालू आहे आज?
भाव नहीं करता. पाचशे एकवीस से एकावन्न तक, पाचशे एकवीस.
एकावन्न तर कधी देतील ते एकावन्न शेतकरी पण देतील एकावन्न.
हा? तुम्ही एकवीसची दिली तेव्हा एकवीस मध्ये जमल, कसं काय जमल?
शेत तुमच्यासाठी किती सांगितली?
मी एकावन्न सांगितलं, फायनल घ्यायची द्यायची एकच.
मैं भाव करता हूँ तुमसे क्या? अ डबल एस एक्कावन्न फायनल लगेच तुमच्या गाडीवर गाडी.
लगेच गाडी चल या.
पाच मिनिटात मागे पाहणार.
किती, चारशे का पाचशे?
पाचशे एकावन्न.
पाचशे एकावन्न. इकडे काही करा.
व्हरायटी कोणती?
आणि हे बघा, एक रुपया पण कमी नाही होणार तिथं जाऊ ना.
एक रुपया कमी नाही होणार. नाही नाही.
काय क्वालिटी?
साडेचारशे ते पाचशे पर्यंत सरासरी आजचं मार्केट दिसू राहिलं मित्रांनो नवीन मालाला. काय भाव दिला काका? काय भाव माहिती सेठजी काय चालू आहे आज रेंज काय?
रेंज चालू साडेचारशे पाच.
साडेचारशे पाचशे. लोकल का दुबई बिबई काय लोकल? हा दररोज. हा बरोबर आहे, इथं पाचशे देतील आणि ते. हा बरोबर. व्हरायटी कोणती काका? दिला का भाऊ दिला? कोणती व्हरायटी?
अरे माने
काय भाव मागितलं?
काय एक अकरा.
मित्रांनो सरासरी सव्वा तीनचा टाईम आहे हा, आणि मार्केटमध्ये जर बघितलं तर साडेचारशे ते पाचशेपर्यंत सरासरी मंडी चालू आहे. आणि सगळे मार्केटमध्ये जर बघितलं तर नवीन माल जास्त करून नवीन माल दिसत आहे आर्यमानचे, ते साडेचारशे ते पाचशे रुपये मागताय सरासरी. म्हणजे जुन्या मालाला सुद्धा सा चारशे ते सव्वा चारशे साडेचारशेपर्यंत मागताय. दोन लाईनी आवक आहे अजून, आता आवक यायला सुरुवात झाली मित्रांनो. बघूया. साव
हो, कोणतं चॅनल तुमचं?
साव व्हरायटी मित्रांनो, शेतकऱ्याला विचारू कशी ती, कशी काका साव?
साऊ एकदम भारी व्हरायटी आहे, तिला लाग पण भरपूर आहे आणि साईजला पण व्यवस्थित आहे, काही अडचण नाही. फक्त तिचा करप्याला थोडासा प्रॉब्लेम आहे, पान पातळ येतं आहे, विगर तिला जास्त आहे, न्यूट्रिशन मॅनेजमेंट त्याला जास्त लागतंय.
हां
बाकी तर काही अडचण नाही वाटली आतापर्यंत.
कोणी तुम्ही आता दोन्ही व्हरायटी करेल का, आर्यमान आणि साव?
हो, आर्यमान आणि साऊ दोन्ही पण.
पहिलेच कुठं आहे का?
हो, पहिलाच पहिलाच पुरा आहे.
कुठला माल आहे काका?
हा चांदवडचा आहे, तरेगाव.
चांदवड तळेगाव.
हो, तरेगाव.
ठीक आहे, धन्यवाद.
आहे ना, यूट्यूब आहे का?
आर्यमान आर्यमान व्हरायटी किती कुठं आहे?
हा, हे आर्यमान. कितवा घोडा आहे? तिसरा घोडा आहे.
काय रेट चालू आहे आज का हो सेट?
पाचशे पासून साडेपाचशे पर्यंत चालू आहे.
नवीन माल का लोकल?
हा, नवीन. हो, लोकल चालू आहे साडेचारशे पाचशे.
ठीक आहे, चालेल.
मंडीमध्ये बऱ्यापैकी गर्दी दिसते मित्रांनो. मालाला थोडा उठाव पण वाटतोय आज. बघूया काय होतं शेवटपर्यंत. मित्रांनो, सरासरी बघितलं क्वालिटीच्या नुसार नवीन माल आर्यमानला साडेचारशे ते पाचशे सव्वा पाचशेपर्यंत चालू आहे आणि सरासरी लोकल मालाला चारशे सव्वा चारशे रुपयेपर्यंत आजचं मार्केट दिसून आलेलं आहे. का हो मागितलं भाऊ?
आज वाढले.
का हो का हो मागितलं?
साडेचारशे.
किती कुठं आहे?
चौथा पाचवा.
अरे माने का?
हा.
ठीक. सरासरी मित्रांनो साडेचारशे पर्यंत चालू आहे. का हो मागितलं भाऊ?
काय
व्हरायटी कोणती? व्हरायटी टिपका येईल का पावसामुळे?
चांगला माल आहे पण पंधरा खूप चांगला लागला.
माल मोठा आहे. काय हो चालेल हा सरासरी किती चालू आहे याची?
साडेतीनशे चारशे रुपये.
पाच पन्नास इकडे तिकडे शंभर पाच पन्नास लोकल मालामध्ये.
हा, पाच पन्नास रुपये. नवे माल आहे, नवे माल आहे.
कुठला आहे भाऊ माल? मित्रांनो, पावसामुळे बऱ्याच प्रमाणात नुकसान व्हायला सुरुवात झालेली आहे आणि मालावरती टिपका करपा हे प्रकार होऊ राहिले, त्याच्यामुळं चांगल्या चांगल्या मालाला थोडासा फटका बसतोय दराचा. अशा प्रकारे मग मित्रांनो सरासरीचं आजचं मार्केट चालू आहे. टाईम झाला आहे साडेतीन वाजले. मार्केटमध्ये तुम्ही मंडी बघू शकता, गर्दी पण आहे आणि मालाला उठाव पण बऱ्यापैकी चालू आहे. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.